मंडळी, बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवरती अत्याचार केल्याप्रकरणी सध्या अटकेत असलेल्या अक्षय शिंदेला आज तळोजावरून बदलापूर येथे ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केल्याची धक्कादायक बातमी माध्यमांमध्ये सध्या आली आहे. त्याने एका कॉन्स्टेबलच्या कमरेला लावलेली बंदूक काढून घेऊन एक गोळी पोलिसांवर फायर केली, ज्यामध्ये एक पोलीस कॉन्स्टेबल जखमी झाले आणि त्यानंतर त्याने आणखी दोन गोळ्या झाडल्या, त्या मिस झाल्या. म्हणून मग त्याची ही संपूर्ण हिंसा पाहून गाडीमध्ये असलेल्या दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्याची माहिती एबीपी माझा या वृत्तसंस्थेनं दिली आहे. हा सगळा धक्कादायक प्रकार ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडला आहे. या घटनेत एपीआय निलेश मोरे हे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सध्या या सगळ्या प्रकारावर गृहमंत्री devendra fadnvis यांनी या एन्काउंटर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आता विरोधी पक्षातील अनेक नेत्यांनी या एन्काउंटरवरच शंका उपस्थित केली आहे. पण मंडळी, नेमकं काय घडलं आहे हे प्रकरण, हा एन्काउंटर आहे की त्याने स्वतः केली आहे, नेमकं खरं काय, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे गेल्या महिन्यात आरोपी अक्षय शिंदे याने बदलापुरातील एका शाळेत तीन वर्षांच्या दोन चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केल्यानं देशभरात खळबळ माजली होती. ही घटना तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी बदलापूरच्या एका शाळेत घडली होती. त्यानंतर शाळेत सफाई कर्मचारी असलेल्या अक्षय शिंदे याला पोलिसांनी चोवीस तासांच्या आत अटक केली होती. सतरा ऑगस्ट पासून आरोपी अक्षय शिंदे हा तुरुंगात होता. मात्र या घटनेचे तीव्र पडसाद शहरात उमटले आणि वीस ऑगस्ट रोजी शाळा परिसर तसेच रेल्वे स्टेशनमध्ये तब्बल दहा तास रेल रोको आंदोलन झालं. लोकांचा संताप बघून शेवटी या गंभीर प्रकरणाची सरकारने दखल घेतली आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवण्याचं काम सुरू करण्यात आलं. या प्रकरणी सरकारकडून वकील म्हणून प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्तीही करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणी कोर्टाने सुद्धा सरकार आणि पोलिसांना कारवाईमध्ये दिरंगाई केली म्हणून झापलं होतं. दरम्यान खटला सुरू असलेल्या कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये तीन आठवड्यांपूर्वीच पीडित मुलींसमोर आरोपीची ओळख परेड देखील पार पडली होती. त्यात मुलींनी आरोपी अक्षय शिंदेला ओळखलं सुद्धा होतं. त्यानंतर त्याच्यावर खटला देखील चालू होऊन त्याला न्यायालयीन कोठडी सोडण्यात आली होती. आता पोलिसांनी न्यायालयीन कोठडीतून त्याची कस्टडी मिळवली होती आणि त्याला तुरुंगातून पुन्हा पोलीस कस्टडीत नेत असतानाच आज हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. तळोजा तुरुंगातून त्याला बाहेर आणत असताना हा सगळा प्रकार घडला आहे. आज त्याला तळोजावरून बदलापूर येथे ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना मुंब्रा बायपास जवळ त्याने एका कॉन्स्टेबलच्या कमरेला लावली बंदूक काढून घेऊन एका पोलिसांवर ती गोळी फायर केली. त्यामध्ये एपीआय निलेश मोरे हे जखमी झाले. त्यानंतर त्याने आणखी दोन गोळ्या झाडल्या, त्या मिस झाल्या आणि त्याची संपूर्ण हिंसा पाहून मग गाडीमध्ये असलेल्या दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्याचं सध्या एबीपी माझा आणि इतर वृत्तसंस्थांच्या बातमीनुसार समजत आहे.
म्हणजे अक्षय शिंदे हा मूळचा कर्नाटकातील होता. त्याचा जन्म बदलापूर येथील मुखई गावात झाला होता. तो चोवीस वर्षांचा होता. पण असं असताना देखील त्याची चोवीसाव्या वर्षी तीन लग्न झाली असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली होती. पण त्याच्या तिन्ही बायका त्याला सोडून गेल्या होत्या. अक्षय दहावीपर्यंत शिकला होता आणि तो बदलापूरच्या शाळेत शिपाई आणि स्वच्छता कामगार म्हणून देखील काम करत होता. अक्षयच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ आणि भावाची बायको असे सर्वजण या प्रकारानंतर गाव सोडून गेले असल्याचं समजतंय. म्हणजे अक्षय शिंदेच्या पहिल्या आणि दुसऱ्या पत्नीने तो लिंगपिसाट असल्याचा दावा केलेला होता. अक्षय शिंदेची जेव्हा ओळख परेड झाली तेव्हा सुद्धा त्या चिमुकल्यांनी अक्षय शिंदेला ओळखलेलं होतं. तीन दिवसांपूर्वी अशी न्यूज आली होती की अक्षय शिंदेने त्याचा गुन्हा कबूल केला होता, त्यामुळे त्याची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार होती. वकिलांच्या म्हणण्यानुसार अक्षय शिंदेला कदाचित फाशीचीही शिक्षा मिळाली असती, पण मंडळी अक्षय शिंदे यांनी आज की त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केला याबद्दल आता विविध नेत्यांकडून आणि समाज माध्यमांमधून संमिश्र प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. पण आता बदलापूर अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणातील आरोपी अक्षय शिंदेनं पोलिसांकडून पिस्तूल हिसकावून गोळीबार केला याबाबत त्याच्या आईला विचारलं असता अक्षय शिंदेची आई म्हणाली की माझा मुलगा असं करूच शकत नाही, माझ्या मुलाबद्दल काहीही बोलतील तो असं करूच शकत नाही, कामावर गेले तर रस्ता क्रॉस करतानाही मी त्याचा हात धरायचे, अक्षय शिंदे रस्ता क्रॉस करताना गाड्या येतात त्यांनाही घाबरत होता, तो कसा काय गोळीबार करेल असा प्रश्न अक्षय शिंदेच्या आईनं विचारलाय. टीव्ही नाईन मराठी या वृत्तवाहिनीला अक्षय शिंदेच्या आईने फोनवरून ही प्रतिक्रिया दिली आहे. सध्या एपीआय निलेश मोरे यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू असून हा सगळा प्रकार सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडल्याचं बातम्यांमधून समजत आहे. या प्रकरणी आता राज्याचे गृहमंत्री devendra fadnvis यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की आरोपीच्या पूर्वपत्नीने त्याच्यावर लैंगिक अत्याचाराची तक्रार केली होती, त्यामुळे चौकशीसाठी वॉरंट घेऊन त्याला नेलं जात होतं. त्याचवेळी अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन पोलिसांवर आणि हवेमध्ये फायरिंग केलं. फडणवीस पुढे म्हणाले की अक्षयने बंदुकीतून फायरिंग केल्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याच्यावर गोळ्या झाडल्या. त्याला रुग्णालयात नेण्यात आलेलं असून त्याच्या मृत्यूची अधिकृत घोषणा झालेली नाही. पोलिसांनी केलेला गोळीबार हा स्वसंरक्षणार्थ होता अशी प्राथमिक माहिती आहे. विरोधकांनी एन्काउंटरवरून प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यावर बोलताना फडणवीस म्हणाले, विरोधक तर आरोपीला फाशी द्या म्हणत होते, त्याच आरोपीने पोलिसांवर गोळीबार केला आहे, त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळी झाडली आहे. या प्रकरणाचा तपास आता पोलीस करत आहेत. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या घटनेबद्दल? अक्षय शिंदेची ही आत्महत्या आहे की त्याचा एन्काउंटर केला गेला आहे का जाणून बुजून पोलिसांनीच हा एन्काउंटर केलेला आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवाय आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.